अमेरिकेतील मिसोरी येथील एका महिला शिक्षिकेला धक्कादायक प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. हे संपूर्ण प्रकरण पुढे पाहूया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर एका सोळा वर्षीय विद्यार्थ्याबरोबर या शिक्षकेनं शरीर संबंध ठेवल्याचं स्पष्ट झालं. या शिक्षिकेने शाळेच्या मैदानामध्ये विद्यार्थ्यांबरोबर शरीर संबंध ठेवले होते. या मुलाबरोबर शरीर संबंध ठेवताना त्याच्या वर्गातील इतर मुलांना आजूबाजूला कुणी नाही ना यावर लक्ष देण्याचं काम दिलं होतं. विशेष म्हणजे शिक्षिकेच्या सांगण्यावरून ही मुलं लक्ष देत पहारा घालत होती. मैदानामध्ये कुणी कोणत्या बाजूने येत तर नाही ना हे पाहण्याचं काम ही मुलं करत होती. कोणत्या गुन्ह्याखाली केली अटक? पोलिसांनी आरोपी शिक्षिका व्हॅली क्लिफ्टन कार्मॅकला अटक केलंय. ती पुलासकी काउंटीमधील लॅकी हायस्कूलमध्ये गणित विषय शिकवते. महिला शिक्षिकेने पाच जानेवारी रोजी अटक करण्यात आली आहे. एका अल्पवयीन मुलाचा सर्वांगीण विकासावर गदा आणण्याचा प्रयत्न करणे, बलात्कार, विद्यार्थ्यांबरोबर लैंगिक शोषण करणं तसेच अल्पवयीन मुलाबरोबर छेडछाड करणे या गुन्ह्याखाली अटक केली आहे. खरं तर एका विद्यार्थ्यांनीच केला हा भंडाफोड. पोलिसांना शाळेतील एका विद्यार्थ्यानेच या शिक्षिकेच्या कृत्याबद्दलची माहिती दिली होती. आपल्या पाठीवर व्रण सोळा वर्षीय विद्यार्थ्याने पोलीस अधिकाऱ्याला दाखवले. व्हॅली क्लिफ्टन बरोबर असताना हे व्रण माझ्या पाठीवर उमटल्याचं या विद्यार्थ्यांना सांगितलं. यावरून शिक्षिका व्हॅली क्लिफ्टनला टेक्सासमधून अटक करण्यात आली आहे. व्हॅली क्लिफ्टनला पंचवीस लाख डॉलर्सच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. सध्या पोलीस अधिकारी मिसौरीमध्ये व्हॅली क्लिफ्टनला पुलास्की काउंटी पोलिसांच्या ताब्यात देण्यासंदर्भातील प्रक्रिया करत आहेत.